लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाची बैठक पार पडणार आहे. सातारा आणि बीड मतदारसंघामध्ये या बैठकीत चर्चा होणार असल्याचं Jayant Patil यांचं म्हणणं आहे. वंचित बहुजन आघाडीला आमच्या बरोबर घेण्याचे प्रयत्न असल्याचं देखील Jayant Patil म्हणाले.
आमचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडीला आमच्या बरोबर घ्यावं आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा, हा प्रयत्न आमच्या महाविकास आघाडीचा आहे. त्यात त्यांनी यावं असा आम्ही सर्वजण एकमताने प्रयत्न करतोय. हे खरं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडून येण्याची क्षमता असणारे जास्त मोठ्या संख्येने महाराष्ट्रातले नेते कार्यकर्ते आहेत. आता त्यात दुफळी झाली आहे, दोन पक्ष झालेले आहेत, दोघांची चिन्ह वेगळी झालेली आहेत आणि त्यामुळं हे दोन पक्ष झालेत ही आता वस्तुस्थिती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.